हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, किडनीचे विकार, मेंदूचे विकार, पॅरालिसिस, लकवा, पोटाचे विकार, दमा आणि फुफ्फुसाचे विकार, विषबाधा, सर्पदंश अशा सर्व आजारांवर आधुनिक पद्धतीने उपचार, तसेच ICU, echocardiography, stress test, ECG, X-ray, ventilator, central oxygen, 2D echo, digital X-ray, CT scan, pathology lab अशा सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देणारे डॉक्टर शरद पवार यांचे जत super speciality hospital, Satara road, Jat.
अचकनहळळी ता.जत, जिल्हा सांगली येथील व उटगी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक माननीय अरुण शिंदे यांना आदर्श ग्रामसेवक पुरस्काराने सन्मानित. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या शुभहस्ते त्यांना दिला पुरस्कार. अचकनहळळी ता.जत, जिल्हा सांगली येथील व उटगी तालुका जत, जिल्हा सांगली येथील ग्राम विकास अधिकारी माननीय अरुण विलास शिंदे यांना उत्कृष्ट ग्रामसेवक पुरस्कार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे तसेच ग्रामपंचायत विभागाचे माननीय शशिकांत शिंदे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल वसवाल तसेच विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी उत्कृष्ट काम केल्याबद्दल त्यांना आदर्श ग्रामसेवक पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आप्पासाहेब सरगर यांच्यासह ग्रामसेवक संघटना संघाचे अनेक पदाधिकारी यावेळी खास करून उपस्थित होते. माननीय अरुण शिंदे यांनी गेल्या अनेक वर्षापासून अतिशय उत्कृष्ट कामगिरी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केली आहे. याची दखल शासनाने घेऊन त्यांना आदर्श ग्रामसेवक हा पुरस्कार देण्यात आला. यानंतर अचकनहळळी तालुका जत, जिल्हा सांगली येथे अचकनहळळी येथील श्री बिसल सिद्धेश्वर देवस्थान कमिटी अचकनहळ्ळीचे सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला व जत तालुक्यातून त्यांच्या या कार्याबद्दल व पुरस्काराबद्दल सर्वत्र अभिनंदन होताना दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.